नमस्कार मैत्रिणींनो, आता दिवाळी झाली आहे आणि आपल्या घरामध्ये केलेल्या चपात्या शिल्लक राहतात आणि आपल्या गृहिणीला खरं तर प्रश्न पडतो की या चपात्याचं काय करायचं. शिळ्या चपात्याचा चिवडा आपण करतोय, त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतलं आहे आणि त्या तेलामध्ये जिरे मोहरी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, हिरव्या मिरचीचे तुकडे टाका, वरून कढीपत्ता टाका आणि मग शेंगदाणे टाका. मस्त असं त्याला फोडणी द्या आणि ज्या आपल्या चपात्या दोन चार राहिलेल्या आहेत त्या मस्त हाताने बारीक कुस्करून घ्यायच्या आणि त्या कुस्करलेल्या चपात्या या फोडणीच्या पोळीमध्ये टाकून द्यायच्या. मस्त हलवायचं, त्याच्यामध्ये हळद टाकायची, तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, शेंगाचं कूट टाकायचं आणि ते थोडंसं मस्त हलवायचं आणि हा चिवडा खूप छान लागतो. तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडतो. खरं तर गृहिणीला प्रश्न पडलेला असतो, जेवण काय बनवायचं आणि भाजी काय नेमकी करायची आणि शिळ्या चपात्यांचं, शिळ्या स्वयंपाकाचं काय करायचं. खाणारे कोणीच नसतात, ते उठून आपल्यालाच खावं लागतं. पण जर तुम्ही असा प्रयोग केला तर शिळे जे काही पदार्थ राहिलेले असतात ते पोटातही जातात आणि निदान वाया तरी जात नाही. कारण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला खूप कष्ट लागतात, कारण सगळा अट्टहास पोटासाठीच आहे. म्हणून हा एक नवीन प्रयोग तुम्ही करून बघा. दिवाळी झाली आहे, तेही शिळं पडलं आहे आणि आता वरून चपात्याही शिळ्या पडत आहेत. काय करावं हा प्रश्न आपल्याला असतो. आणि म्हणून भाकरीसुद्धा तुम्ही याच पद्धतीने याची पोळी करू शकता. मी तुम्हाला कधीतरी भाकरीचाही व्हिडिओ देईन. आणि तुम्ही जर हा चिवडा केला तर खाणारेही मस्त मिटक्या मारत खातात. फक्त थोडंसं तिखट जास्त टाकलं तर आणखी टेस्टी लागतं, चमचमीत लागतं. तुम्ही तो करून बघा, खा आणि मला कमेंट करून सांगा तुमचा हा चिवडा कसा झाला आहे. दिवाळी झाल्याचं टेन्शन, ते फराळ संपवायचं टेन्शन, चपातीचं टेन्शन राहणार नाही, कारण करतानाच मोजकंच करायचं. आपल्या घरामध्ये जेवढी माणसं आहेत त्या पद्धतीनं आपण जर स्वयंपाक केला आणि आपल्याला जेवढं हवं तेवढं जर आपण केलं तर मला वाटतं आपल्या घरामध्ये कुठलीही वस्तू शिळी पडणार नाही. कारण सध्याच्या या महागाईच्या काळामध्ये आपल्याला कुठलीही वस्तू वाया घालवणं चालणार नाही, कारण वाया घालवलं तर आपल्यालाच आपले पैसे खर्च करावे लागणार आहेत, हो की नाही. आणि म्हणून असंच छोट्या छोट्या गोष्टीतून टाकाऊपासून टिकाऊ आपण करतो, पण हे अन्न आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं जर आपण म्हणून केलं तर हा चिवडा मस्त लागतो. करून खा आणि याची अप्रतिम चव तुम्ही नक्की घेऊन बघा तुम्हाला कशी वाटते. आणि हा चिवडा तुम्ही नेहमी करून खाल. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.